Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. 9th स्टँडर्डचा आपलं सिलेबस आता जवळजवळ कंप्लीट होत आलेला आहे. म्हणजे पार्ट 1चा एक लेसन राहिला आहे आणि पार्ट 2चा एक लेसन राहिलेला आहे आणि मग हे आपल्या 9thचं अल्जेब्रा आणि जॉमेट्री इथे कंप्लीट होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा तुमचा जो लेसन आहे की ज्या लेसनचं सगळ्या विद्यार्थ्यांना खूप टेन्शन असतो की त्या लेसनचं नाव आहे Trigonometry. हा लेसन मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे की Trigonometry नक्की काय आहे. आता तुमच्या पुस्तकामध्ये काय दाखवलेलं आहे, हे काही चित्र दाखवलेले आहे. काय दिसतंय? एक पिक्चर आहे की त्याच्यामध्ये एक झाड दिलेलं आहे आणि त्या झाडाची काय करायला लावली, what will be the height of the this tree, म्हणजे ह्या झाडाची हाईट नक्की कशी आहे. मग कशी मेजर करणार आहे तुम्ही? स्केल घेणार, फुटपट्टी घेणार किंवा तो टेप रीळ घेणार आणि वरती झाडावर चढून त्याची हाईट मोजणार आहे का? नाही. मग अशा केसमध्ये या झाडाची हाईट आपण कशा पद्धतीने मोजू शकतो, मग काय करू शकतो हे आपल्याला बघायचं या लेसनमध्ये. किंवा अजून काय दिलंय तुम्हाला, एक लाईट हाऊस दिलेलं आहे. How far is the ship from the sea shore, म्हणजे समुद्राच्या किनाऱ्यापासून ते जे जहाज आहे ते किती दूर आहे. मग हे डिस्टन्स कसं मोजणार रे तुम्ही? टेप घेणार की नक्की कशाने मोजणार? मग अशा केसमध्ये we can measure the distance by using a rope or by walking ground. शक्यतो आपण रोप घेतो, दोरी घेतो किंवा आपण कधी कधी वॉकिंग किती पाऊल आहे या पद्धतीने मोजत असतो. पण अशा पद्धतीने ज्यावेळेस आपल्याला ह्या झाडाची हाईट काढायची आहे किंवा ह्या शिपचं तुम्हाला डिस्टन्स काढायचं आहे, मग कसं करणार? मग ह्या केसमध्ये आपल्याला काय करायचं, मॅथमॅटिक्समधल्या या स्पेशल ट्रिकचा, स्पेशल ब्रांचचा यूज करायचा आहे, ज्याचं नाव आहे trigonometry. Okay, it is a branch of mathematics. आता ही Trigonometry काय आहे, एक मॅथमॅटिक्सची ब्रांच आहे. आता Trigonometry स्पेलिंग बघा तुम्ही, TRI, ट्रिग्नॉमेट्रीचं स्पेलिंग तुमच्यासमोर आहे. आता हा Trigonometry काय आहे, कुठून आला जर तुम्हाला विचारला हा शब्द, it is a Greek word. हा काय आहे, ग्रीक भाषेमधून आलेला शब्द आहे. Trigonometry काय आहे, ग्रीक भाषेमधून आलेला शब्द आहे. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा. याच्यामधलं ट्रिगो, ट्राय, ट्राय याचा अर्थ काय होतो, 3. ओके, या ट्रायचा अर्थ काय आहे, 3 आहे. त्यानंतर पुढे आहे गोना, gono, trigono, trigono, gono means measure, gono means measure, tri measure आणि sorry, gono means sides, sorry, gono means sides. बघा, tri means 3, gono means sides आणि मेट्री, मेट्री म्हणजे मेजर्स, म्हणजे 3 बाजू असलेल्या फिगरचा आपल्याला इथे मेजरमेंट करायचंय. अर्थ समजला? Trigonometry, tri means 3, gono means साईड्स आणि मेट्री मीन्स मेजर, म्हणजे तीन बाजू असलेल्या कुठल्याही फिगरचा आपल्याला मेजरमेंट करायचं आहे. याचा अभ्यास आपल्याला ट्रिग्नॉमेट्रीमध्ये करायचा आहे. मग तीन बाजू असलेली म्हणजे कोणतं आहे तुमचं? Always it is about right angle triangle, म्हणजे तुमचा 90 अंशाचा जो काटकोन त्रिकोण आहे, या काटकोन त्रिकोणाच्या बाबतीत नेहमी आपण त्रिकोणाच्या बाबतीत ही ट्रिग्नॉमेट्रीची संकल्पना ही यूज करणार आहोत, कारण ट्रिग्नॉट तीन बाजू कोणाला आहे? ऑब्विसली गणितामध्ये त्रिकोणाला आहे. ठीक आहे. मग आता ह्या ट्रिग्नॉमेट्रीचा आपल्याला डेली लाईफमध्ये कुठे उपयोग पडणार आहे? ही एक मॅथमॅटिक्सची ब्रांच आहे हे तर तुम्हाला समजलं असेल. त्यानंतर मग आपल्याला ह्या झाडाची तुम्हाला हाईट काढायची आहे, तुम्हाला त्या शिपचं डिस्टन्स काढायचं आहे, लाईट हाऊसचं डिस्टन्स काढायचं आहे, असे मोठे मोठे प्रश्न सॉल्व्ह करायचे असेल तर आपल्याला मॅथमॅटिक्समधली Trigonometry ही कन्सेप्ट इथे यूज करायची आहे. मग आता ट्रिग्नॉमेट्रिकचा फक्त गणितामध्ये आपल्याला मार्क मिळवायचा म्हणून उपयोग नाही, तर आपल्या सायन्समध्ये वेगवेगळ्या ब्रांचेस आहे, इंजिनिअरिंग आहे, ॲस्ट्रॉनॉमी आहे, नॅव्हिगेशन आहे, डायरेक्शन आपल्याला शोधायची आहे. ॲस्ट्रॉनॉमी म्हणजे खगोलशास्त्राचा अभ्यास, नॅव्हिगेशन म्हणजे आपल्याला डायरेक्शन. बघा कुठेही जाताना आपण समजा समुद्राने प्रवास करत असतो, त्यावेळेस आपल्याला उत्तर दिशा कुठे आहे, दक्षिण कुठे, मग आपल्याला कधी कधी समुद्रात दिशाच कळत नाही. मग अशा या फील्डमध्ये नॅव्हिगेशनसाठी किंवा इंजिनिअरिंगमध्ये वेगवेगळ्या ब्रांचेस आहे, याच्यामध्ये ह्या तुमच्या ट्रिग्नॉमेट्रीचा आपल्याला इथे उपयोग करायचा आहे. आता ट्रिग्नॉमेट्रीच्या काही बेसिक कन्सेप्ट आहे की ज्या तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला वाटतं ना हे खूप हार्ड चॅप्टर नाही, सगळ्यात सोपं चॅप्टर आहे आणि तुम्ही जर नीट लक्ष दिलं, व्यवस्थित समजून घेतलं आणि मी सांगितले त्या पद्धतीने लिहून घेतलं तर तुम्हाला 100% आउट ऑफ मार्क्स मिळतील या Trigonometry या चॅप्टरच्या. ठीक आहे, चला समजून घेऊया ट्रिग्नॉमेट्रीच्या काही बेसिक कन्सेप्ट्स. ट्रिग्नॉमेट्रीचा अभ्यास करण्याच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचं ही जी टर्म आहे ती आपण कोणासाठी यूज करणार आहोत? So we are using this term for the right angle triangle. तुमचा जो राईट अँगल ट्रायंगल आहे म्हणजे काटकोन त्रिकोण आहे, या काटकोन त्रिकोणासाठी आपण काय करणार आहोत, ही Trigonometry ही कन्सेप्ट क्लिअर करणार आहोत, यूज करणार आहोत पूर्ण आपल्या एक्सरसाइजमध्ये, प्रॅक्टिस सेटमध्ये. मग या काटकोन त्रिकोणाविषयी काही ज्या बेसिक कन्सेप्ट आहे त्या तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या राईट अँगल ट्रायंगलमध्ये काय असतो, एक अँगल जो असतो तुमचा काय असतो, 90 डिग्रीचा असतो. याला काय म्हणतो आपण, 90 डिग्रीचा अँगल म्हणतो. 90 अंशाचा आपण काय म्हणतो असतो, याला कोन म्हणत असतो. समजा या ट्रायंगलला आपण नाव दिलं ABC. मग ह्या ट्रायंगलविषयी तुम्हाला ह्या बेसिक कन्सेप्ट माहिती असल्याशिवाय तुम्हाला पुढचं जे आहे साईन काय आहे, कॉस काय आहे, टॅन काय आहे, सगळेजण कन्फ्यूज होऊन जात असतात. कन्फ्युजन करू नका तुम्ही, ह्या कन्सेप्ट समजून घ्या, तुम्हाला ते इझिली सॉल्व्ह करता येणार आहे. सगळ्यात महत्त्वाची कन्सेप्ट 90 डिग्री सगळ्यांना माहिती आहे. 90 डिग्रीसाठी आपण हे चिन्ह काढत असतो. या 90 डिग्री समोरची जी सगळ्यात मोठी बाजू असते त्या बाजूला आपण काय म्हणत असतो, हायपोटनस. काय म्हणत असतो, it is hypotenuse, म्हणजेच कर्ण. काय आहे मराठीमध्ये याला म्हणतात कर्ण. हायपोटनस समजलं, 90 अंशासमोरची सगळ्यात मोठी असणारी बाजू म्हणजे हायपोटनस, हे क्लिअर करायचं आहे. त्याच्यानंतर ही जी बेस आहे, ही आहे, हे हायपोटनस झालं. त्याच्यानंतर ही काय आहे, ही आहे तुमची ॲडजसंट साईड आणि ही आहे तुमची अपोजिट साईड. ठीक आहे. आता हे तुम्ही प्रत्येक फिगरच्या बाबतीत हे वेगवेगळं असू शकणार आहे. बघा, this is your adjacent side or it is opposite side. याला तुम्ही अपोजिट साईड म्हणा, अपोजिट साईड, आणि याला ॲडजसंट साईड. आता समजा ट्रायंगल तुम्ही वेगळ्या प्रकारे काढला तर त्याच्या समोरची ॲडजसंट साईड ही वेगळी असू शकते, पण लक्षात ठेवा हा मोठा हायपोटनस हा लक्षात आल्यानंतर तुम्हाला बाकीचं लक्षात येईल. ही ॲडजसंट आहे आणि ही काय आहे तुमची अपोजिट साईड आहे. आता समजा तुम्हाला एखादा ट्रायंगल दिलेला आहे, वेगळा आपण त्याचं नाव घेऊया, ठीक आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला लिहायला लावली, समजा हा राईट अँगल ट्रायंगल तुम्हाला इथे दिलेला आहे, हा आपण 90 डिग्रीचा घेऊया, हा PQR आहे. समजा तुम्हाला इथे काय लिहायला लावलं की याचा हायपोटनस काय आहे, तर हायपोटनस तुम्ही काय लिहिणार आहात, the hypotenuse is PR. Side PR काय झाला हायपोटनस. हे तर क्रिस्टल क्लिअर झालं, हा काय आहे तुमचा हायपोटनस. मग आता समजा तुम्हाला पीच्या अपोजिट साईड लिहायला लावली, opposite side of P, opposite side of P, पीच्या अपोजिट साईड, मग पीच्या विरुद्ध बाजू कोणती रे, QR. म्हणजे तुम्हाला प्रश्न काय विचारलाय त्याच्यानुसार तुम्ही उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. समजा तुम्हाला आरच्या अपोजिट साईड लिहायला लावली, opposite of R, opposite of R म्हणजे कुठल्याही प्रकारे जर प्रश्न तुम्हाला आला तर लिहिता आला पाहिजे. अपोजिट आर, आरच्या अपोजिट कुठली येणार आहे तुमची PQ side येणार आहे. त्यानंतर समजा तुम्हाला विचारलं adjacent side, adjacent of P, adjacent विचारली, ॲडजसंट साईड काय सांगणार आहे PQ, किंवा ॲडजसंट ऑफ आर, आरची ॲडजसंट साईड कोणती QR असणार आहे. येतं लक्षात तुमच्या? अपोजिट आणि ॲडजसंट साईड, अपोजिट तर डायरेक्ट त्याच्या अपोजिट लिहायचं, हायपोटनस तर तुम्हाला समजलं. ज्यावेळेस तुम्हाला पीची ॲडजसंट साईड विचारली जाईल, ॲडजसंट साईड काय आहे तुमची PQ, नंतर आरची ॲडजसंट साईड विचारलं तर QR, QR काय आहे तुमची ही ॲडजसंट साईड आहे. ठीक आहे, I think तुम्हाला या सगळ्या कन्सेप्ट की ज्या राईट अँगल ट्रायंगलशी रिलेटेड आहे ह्या क्लिअर झाल्या असेल. अजून काही एक्झाम्पलद्वारे मी तुमचे क्लिअर करते आणि त्यानंतर आपण जाणार आहोत सगळ्यात महत्त्वाच्या कन्सेप्टकडे. आपण अजून एक ट्रायंगल ड्रॉ करूया आणि ह्या कन्सेप्ट क्लिअर करूया अगदी क्रिस्टल क्लिअर. समजा एक ट्रायंगल काढला, right angle triangle XYZ, Y काय आहे त्याचा, हा वाय आहे तुमचा 90 डिग्री, हा तुमचा हायपोटनस आहे, हायपोटनस क्लिअर आहे. त्यानंतर याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात 3-4, या प्रश्नांवरूनच तुम्हाला पुढे ट्रिग्नॉमेट्रिकचे सगळे जे रेशो आहे ते करायचे. आता समजा तुम्हाला विचारलं अपोजिट ऑफ एक्स, एक्सच्या अपोजिट विचारलं, त्यानंतर अपोजिट ऑफ झेड, झेडच्या अपोजिट, अपोजिट ऑफ एक्स विचारलं, एक्सच्या अपोजिट कुठली आहे तुमची साईड, YZ येणार आहे. त्यानंतर झेडच्या अपोजिट कुठली येणार आहे तुमची, XY येणार आहे. त्यानंतर तुम्हाला ॲडजसंट विचारली, ॲडजसंट, परत एकदा सांगते मी तुम्हाला, ॲडजसंट ऑफ एक्स विचारली, एक्सच्या ॲडजसंट कुठली आहे तुमची, XY, XY ही काय आहे ॲडजसंट, आणि झेडच्या ॲडजसंट ऑफ झेड, त्याच्या लगतची बाजू म्हणतो मराठीमध्ये. झेडच्या लगतची बाजू कोणती तुमची? YZ. या चारही कन्सेप्ट तुमच्या I think clear झाले असेल. आता मी इथे एक ट्रायंगल काढते, याच्या तुम्ही अपोजिट दोन्ही साईड आणि ॲडजसंट दोन्ही साईड मला लिहायचं आहे कमेंट सेक्शनमध्ये. समजा मी इथे एक ट्रायंगल काढला आणि त्या ट्रायंगलला नाव दिलेलं आहे LMN आणि याच्यावरती तुम्हाला चार प्रश्नांची उत्तर द्यायची आहे मला. ही चार प्रश्नांची उत्तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये लिहा. पहिला प्रश्न आहे अपोजिट, शॉर्टकट लिहिते, अपोजिट ऑफ एल, त्यानंतर अपोजिट ऑफ एम, हां, त्यानंतर ॲडजसंट, ॲडजसंट ऑफ एल आणि ॲडजसंट ऑफ एन. हे मला लिहा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये, म्हणजे तुमच्या कन्सेप्ट क्लिअर आहे की नाही हे तुम्हाला इथे क्लिअर होणार आहे. ठीक आहे, चला बघूया आता ट्रिग्नॉमॅट्रिक रेशोजविषयी. हे बघा, आता आपल्याला हे रेशोज समजून घ्यायचे की जे तुम्हाला फार हार्ड वाटतात पण ते खूप सिम्पल आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं ट्रिग्नोमॅट्रीचा यूज आपण कुठे करणार आहोत? राईट अँगल ट्रायंगलसाठी. एक ट्रायंगल इथे ड्रॉ केला, ABC नाव दिलं. आता हा तर 90 डिग्री असतो, याचा काही प्रश्न नाही, पण कधी कधी तुम्हाला हे जे अँगल आहे एक्झाममध्ये ते वेगवेगळ्या ग्रीक लेटर्सनी डिनोट करत असतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल अल्फा, बीटा, नंतर थीटा. समजा थीटा दाखवायचं असेल तर थीटा अशा पद्धतीने दाखवत असतात. याला काय म्हणतो आपण? थीटा. हां, जो अँगल आहे तो थीटा अशा पद्धतीने दाखवत असतात. मग आता कधी कधी तुम्हाला इथं हा थीटा दिसेल, कधी कधी इथं थीटा दिसते. ठीक आहे, थीटा. त्यानंतर काय, हा अँगल बीटाने सुद्धा दाखवू शकतात. हां, बीटा ही एक ग्रीक लेटर आहे की जे आपण अँगल दाखवण्यासाठी यूज करत असतो. बीटाने सुद्धा दाखवतील, कधी कधी ते अल्फाने सुद्धा दाखवतील. हा तुमचा अल्फा लेटर आहे, हे काय आहे? अल्फा. म्हणजे ह्या तीन गोष्टी तुम्हाला अँगल दाखवण्यासाठी तिथे यूज करू शकतात. ओके, कधी कधी थीटा देतील, असं आलं तरी घाबरून जायचं नाही. हा काय आहे? अँगल शो करण्याचा एक मार्ग आहे. किंवा कधी कधी असा अल्फा देतील, अल्फा आला तरी घाबरायचं नाही. हां, अल्फा, बीटा, थीटा ह्यांनी काय करत असतात गणितामध्ये, हे आपल्याला कधी कधी तुम्हाला देतील कॉस थीटा काय आहे, साईन बीटा काय आहे, साईन अल्फा काय आहे. मग त्यावेळेस तुम्ही गांगरून जाणार की अरे हे काय आहे नक्की. तर गणितामध्ये तुम्हाला हे जे अँगल आहे हे अँगल दाखवण्यासाठी ह्या ग्रीक लेटरचा म्हणजे थीटा, बीटा, बीटाचा तर लक्षात राहील, बी फॉर बीटा, त्यानंतर अल्फा, अल्फाचं डायरेक्टली असं लक्षात ठेवायचं आणि थीटा म्हणजे गोल. अशा पद्धतीने. आता याच्यावरून आपण काय करूया, साईन काय आहे, कॉस काय आहे, साईन, कॉस आणि टॅन ह्या त्याच्या तीन कन्सेप्ट आहे, या तीन कन्सेप्ट इथे समजून घेऊया. पहिला आहे साईन. साईन कन्सेप्ट काय आहे बघा, SIN, sine, sine ratios म्हणा किंवा साईन काय आहे समजून घेऊया. मग मॅथमॅटिक्समध्ये सगळ्यात तुम्ही घाबरून जायचं काम आहे, मी तुम्हाला काही ट्रिक पण सांगणार आहे, त्या ट्रिकने तुमच्या लक्षात पण राहणार आहे. साईन याचा अर्थ नेहमी काय करायचं असतं आपल्याला, अपोजिट साईड. काय लक्षात ठेवायचं, अपोजिट साईड.
अपॉन हायपोटनस घ्यायचं असतं. अपोजिट साईड अपॉन हायपोटनस ही त्याची काय म्हणतो आपण फॉर्म्युला लक्षात ठेवा किंवा काही म्हणा तुम्ही याला. आणि जर तेच तुम्हाला साईन थिटा म्हणायचं असेल तर opposite side of theta upon hypotenuse अशा पद्धतीने. समजा आता इथे घेतलेलं आहे आणि तुम्हाला हा साईन थिटा आहे, हा काय आहे? साईन एची किंमत तुम्हाला काढायची आहे. समजून घ्या हा, सगळ्यात पहिले साईन एची किंमत तुम्हाला काढायची आहे. साईन एची किंमत इथे काढायची आहे. मग तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे हा तुमचा हायपोटनस आहे, हा तुमचा काय आहे? हायपोटनस आहे. हायपोटनस माहिती झाला, बाकीचं सगळं आपण करू शकतो. तुम्हाला साईन थिटा काढायचा आहे. साईन थिटाचा फॉर्म्युला काय लक्षात ठेवायचा? Opposite side. मग साईन एच्या याच्या अपोजिट साईड कोणती रे तुमची? BC. मग ती लिहा तुम्ही अपोजिट साईड ऑफ ए. काय लिहिणार तुम्ही? अपोजिट साईड ऑफ ए, एच्या अपोजिट साईड लिहिणार आणि खाली हायपोटनस तर काही प्रश्नच येत नाही. ठीक आहे. मग एच्या अपोजिट साईड काय आहे तुमची? BC. आणि हायपोटनस काय आहे तुमचा? AC. उत्तर तुम्हाला मिळालं BC upon AC. Clear सगळ्यांना? त्यानंतर समजा हे दिलं आहे तुम्हाला साईन सी काढायला लावलं, साईन सी काढायला लावलं. आता लक्षात घ्या बरं का, आता तुम्हाला साईन सी काढायला लावलेला आहे. साईन सीचा पण तोच फॉर्म्युला ना, अपोजिट साईड अपॉन हायपोटनस. मग सीच्या अपोजिट साईड काय आहे रे तुमची? सीच्या अपोजिट साईड आहे AB आणि याचा हायपोटनस काय आहे? हायपोटनस तुमचा ACच आहे. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला हे विचारू द्या किंवा इकडे विचारू द्या, जर साईन विचारलं तर नेहमी काय लक्षात ठेवायचं? अपोजिट साईड अपॉन हायपोटनस. हां, अपोजिट. मग आता तुम्ही ते शॉर्टकट काय असं करू शकतात? OS upon H, OS upon H. हां, hypotenuse opposite side upon hypotenuse, हो, OSH. साईनमध्ये काय लक्षात ठेवायचं? OSH लक्षात ठेवायचं आहे. ही तुमची ट्रिक आहे. हे झालं तुमचं साईन रेशो. मग हेच तुम्हाला आता जर साईन थिटा विचारलं, साईन थिटा विचारलं, साईन थिटा काय, आता आपण नावं जरा चेंज करून घेऊया. साईन थिटा PQR. मग आता थिटा कुठे आहे रे? आर. मग साईन थिटा विचारलं म्हणजे थिटा तुमचा इथे आहे, म्हणजे याच्या बाबतीत आपण काय करणार आहोत? अपोजिट साईड आपण हायपोटनस लिहिणार आहोत. मग इथे काय लिहिणार तुम्ही? अपोजिट ऑफ आर. आरच्या पहिले तुम्ही अपोजिट साईड लिहिणार आणि अपॉन काय करणार तुम्ही? हायपोटनस लिहिणार आहे. ठीक आहे. मग अपोजिट ऑफ आर कुठली येईल रे तुमची? PQ. Hypotenuse काय येईल तुमचा? PR येणार आहे. ठीक आहे. मग आता समजा तुम्हाला विचारलं की साईन पी काय आहे, साईन पी काय आहे, आता तुम्ही इझिली लिहू शकतात साईन पी किंवा साईन पी म्हणजे याच्या अपोजिट साईड कोणती येईल तुमची? QR. आणि हायपोटनस काय येईल तुमचा? PR. म्हणजे तुम्हाला साईनची कुठलीही कन्सेप्ट आली तर लक्षात काय ठेवायची ट्रिक तुम्ही साधी सोपी, अपोजिट साईड अपॉन हायपोटनस. म्हणजे तुम्हाला इथे देऊ द्या, इथे देऊ द्या, कुठेही देऊ द्या, साईन थिटा आलं किंवा साईनचा रेशो जर तुम्हाला विचारलं तर लिहायचं OSH, OSH लक्षात ठेवायचं आहे. OS म्हणजे अपोजिट साईड अपॉन हायपोटनस लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, चला आता आपण बघूया कॉसचा रेशो. साईन कन्सेप्ट क्लिअर झाली. साईन म्हणजे काय रे बाळांनो? Opposite side upon hypotenuse. आता आपण बघणार आहोत कॉसची कन्सेप्ट, कॉस थिटा काय आहे. मग आता नेहमीप्रमाणे एक ट्रायंगल काढून घेतला, XYZ समजा त्याला नाव दिलं, हा राईट अँगल ट्रायंगल, हा तुमचा हायपोटनस आहे, हे तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर आहे. आता आपल्याला बघायचं आहे कॉस थिटा. साईन थिटाचं समजून घ्या. काय सांगितलं तुम्हाला? अपोजिट साईड OSH, हा shortcut formula, opposite side upon hypotenuse. आता आहे आपलं कॉस थिटा, किंवा कॉस रेशोज बघूया. कॉसचा काय रेशो आहे? ॲडजसंट साईड अपॉन हायपोटनस. काय आहे? ॲडजसंट साईड, ॲडजसंट, काय आहे? ॲडजसंट साईड अपॉन हायपोटनस, लक्षातच ठेवायचं आहे हायपोटनस. मग आता समजा इथे तुम्हाला हा कॉस थिटा, कॉस झेड काढायला लावलेला आहे. कॉस झेड काढायला आहे, समजा कॉस थिटा काढायला लावलं तुम्हाला, हा कॉस थिटा आहे. मग त्यांनी काय सांगितलं? ॲडजसंट साईड, ही काय येईल तुमची अपोजिट साईड, मग झेडच्या ॲडजसंट साईड काय येईल तुमची YZ. हां, ॲडजसंट साईड ऑफ झेड, झेडच्या ॲडजसंट साईड लिहायची. आणि हायपोटनस तर सगळ्यांनाच माहिती आहे, हां, हायपोटनस सगळ्यांना माहिती आहे. मग ॲडजसंट साईड काय येईल तुमची? YZ. मग काय लिहिणार तुम्ही इथे? YZ लिहिणार. आणि हायपोटनस काय तुमचा? हायपोटनस तुमचा XZ आहे. ठीक आहे, समजा तुम्हाला काढायला लावलं इथे कॉस एक्स काढा, काय काढा? कॉस एक्स काढा. मग कॉस एक्स काढायला लावलं, मग तुम्हाला काय करावं लागणार आहे? एक्सची ॲडजसंट साईड लिहावं लागणार आहे. ॲडजसंट साईड ऑफ एक्स काय येईल तुमची? XY. आणि हायपोटनस XZ आपण लिहू शकतो. मग म्हणजे जो सांगितला, समजा झेड सांगितलं तर झेडच्या ॲडजसंट साईड लिहायची, एक्स सांगितलं असेल तर एक्सची ॲडजसंट साईड लिहायची. लक्षात आलं तुमच्या? हा सांगितलं तर याची ॲडजसंट साईड, हा सांगितलं तर याची ॲडजसंट साईड. मग इथे आपण याची ॲडजसंट काय लिहिणार? Adjacent side of x, एक्सची ॲडजसंट साईड लिहूया अपॉन हायपोटनस लिहूया. मग ॲडजसंट साईड काय आहे तुमची? XY upon hypotenuse काय आहे? XZ. येईल लिहिता सगळ्यांना? ठीक आहे. त्यानंतर समजा अजून एक मी ट्रायंगल इथे घेतला, हां, त्याला नाव दिलं PQR, आणि मला सांगितलं त्यांनी इथे की इथे बीटा काढा, कॉस बीटा काढा. कॉस बीटा तुम्हाला काढायला लावलं, कॉस बीटा काढायला लावलं, इथे काढायला लावलं ना, मग पीच्या ॲडजसंट साईड लिहिणार. मग पीच्या ॲडजसंट साईड काय माझी? PQ. आणि हायपोटनस काय आहे? PR आहे. येतंय लक्षात सगळ्यांच्या? क्रिस्टल क्लिअर सगळ्यांना? ओके.
म्हणजे आपण आता इथे दोन रेशोज इथे क्लिअर केलेलं आहे. साईनचा रेशो आहे तुमचं काय? अपोजिट साईड, हां, अपोजिट साईड अपॉन हायपोटनस, हे शॉर्टकटमध्ये सांगितलं. त्यानंतर कॉसचा रेशो पण मी क्लिअर केला. कॉस म्हणजे काय? ॲडजेसंट, हां, ॲडजेसंट AS upon hypotenuse, हां, OSAS लक्षात ठेवायचं आहे, अपोजिट साईड अपॉन हायपोटनस आणि तुमची ॲडजेसंट साईड अपॉन हायपोटनस. मग आता समजा हा ट्रायंगल इथे काढलेला आहे, समजा त्याचं नाव आहे LMN, हा तुमचा 90 डिग्रीचा अँगल आहे. आणि तुम्हाला काय सांगितलं की इथे तुम्ही लिहा साईन एल, साईन एल लिहा. मग कसं लिहिणार आहे? साईन एल म्हणजे काय? एलच्या अपोजिट साईड अपॉन हायपोटनस. मग तुम्ही लिहिणार अपोजिट, कारण आपला फॉर्म्युला काय आहे रे? Opposite side of L सांगितलंय ना, म्हणून एलच्या अपोजिट लिहा, अपॉन हायपोटनस लिहा तुम्ही, hypotenuse. Opposite side of L काय आहे रे तुमची? MN. Hypotenuse काय तुमचा? LN. झाला, आन्सर मिळालं तुम्हाला. ठीक आहे, एकाच प्रश्नामध्ये दोन्ही समजा विचारलं. आता तुम्हाला इथे विचारलं कॉस एन विचारलं, कॉस एन विचारलं. आता कॉस एन विचारलं म्हणजे तुम्ही काय लिहिणार आहोत बाळांनो? इथे ॲडजेसंट साईड ऑफ एन लिहिणार आहे, adjacent side of N upon hypotenuse, कारण आपला फॉर्म्युला काय आहे? ॲडजेसंट साईड अपॉन हायपोटनस. ठीक आहे, मग इथे काय लिहिणार तुम्ही? Adjacent side of N upon hypotenuse. ठीक आहे, मग एनची ॲडजेसंट साईड काय आहे तुमची? MN. काय लिहिणार तुम्ही इथे? MN. आणि हायपोटनस तर सगळ्यांना माहिती आहे काय आहे तुमचा? LN. LN काय आहे? हायपोटनस आहे. मग तुम्हाला एक एक्झाम्पल मी होमवर्कला देते. हा ट्रायंगल घ्या PQR आणि याचं तुम्ही लिहा साइन P आणि कॉस R मला कमेंट सेक्शनमध्ये. ठीक आहे, सो I think sine आणि कॉस या कन्सेप्ट तुमच्या अगदी डिटेलमध्ये क्लिअर झाली आहे. आता या साईन आणि कॉसवरती डिपेंड आहे आपली थर्ड कन्सेप्ट की ज्याचं नाव आहे टॅन. चला टॅन काय आहे समजून घेऊया. आता पुढची कन्सेप्ट आहे आपले टॅन. मग टॅन काय आहे समजून घेण्यासाठी परत आपण राईट अँगल ट्रायंगल घेऊया. ABC हा 90 डिग्रीचा आहे. मग टॅन रेशो काय आहे तुमचा? टॅन रेशो आहे या दोघांवरती डिपेंड आहे. कशावरती? साईन आणि कॉसवरती. साईनचा फॉर्म्युला काय आहे रे आपल्याला? Opposite side upon hypotenuse. कॉसचा ratio काय आहे रे आपला? Adjacent side upon hypotenuse. हे शॉर्टकटमध्ये लक्षात ठेवायचं. मग टॅनचा रेशो काय येईल? Opposite side upon Adjacent side. Opposite side upon adjacent side हे काय आहे तुमचा टॅनचा रेशो. म्हणजे टॅनमध्ये तुम्ही काय लक्षात ठेवायचा, हा हायपोटनस इथला गायब करायचा, ही अपोजिट साईड घ्यायची, इथला पण हायपोटनस गायब करायचा आणि ॲडजसंट साईड घ्यायची आहे. म्हणून रेशो काय तयार झाला, OS upon AS, OS upon AS, OS S, OS and S, tan ratio लक्षात ठेवायचं आहे. क्लिअर सगळ्यांना? मग opposite side upon adjacent side हे तीनही रेशो लक्षात ठेवायचं. साईन म्हणजे opposite side upon hypotenuse, cos म्हणजे ॲडजसंट साईड अपॉन हायपोटनस आणि टॅन म्हणजे opposite side upon adjacent side. म्हणजे हे हायपोटनस तुम्ही तिथे गायब करा. मग समजा तुम्हाला टॅन ए इथे काढायला लावला, टॅन ए काढायला लावला. आता टॅन ए कसं काढणार रे, टॅन ए. मग आपल्याला टॅन एची अपोजिट साईड घ्यावे लागणार आहे, opposite side of A, opposite side of A. आणि अजून काय करावं लागणार आहे, एचं सांगितलं ना, आणि adjacent side of A, adjacent side of A, ह्या दोन गोष्टी घ्याव्या लागणार आहे, कारण आपला फॉर्म्युला काय आहे, opposite side upon adjacent side. मग एची अपोजिट साईड कुठली येणार आहे, अपोजिट म्हणजे ही येणार आहे, म्हणजे आन्सर काय येईल तुमचं BC. आणि ॲडजसंट साईड विचारली तर ती काय येणार आहे तुमची, AB येणार आहे. क्लिअर सगळ्यांना? सो I think तुम्हाला साईन, कॉस आणि टॅन हे काय आहे हे नीट समजलं असेल. आता आपण एका एक्झाम्पलमध्ये तीनही कसं फाइंड करायचं ते छानपैकी बघूया. बघा आता आपण तीनही रेशो समजले, हे तीनही रेशो समजले की हे चॅप्टर तुम्हाला समजलं, लक्षात घ्या, साईन, कॉस आणि टॅन. ओके, समजा एक आपण घेतलं SDP, हा काय आहे तुमचा 90 डिग्रीचा अँगल आहे. याच्यामध्ये तुम्हाला साईन लिहायचं आहे, कॉस लिहायचं आहे, टॅन. साईन नंतर कॉस पण लिहायचं आहे आणि नंतर तुम्हाला टॅन पण लिहायचं आहे. मग तुम्हाला सगळ्यांना मी शॉर्टकट फॉर्म्युले पण सांगितलं आहे. समजा तुम्हाला इथे लिहायला लावलं साईन एस काय आहे, नंतर तुम्हाला कॉस पी काय आहे असं लिहायला लावलं आणि टॅन एस काय आहे असं लिहायला लावलं, तर काय करणार? मग साईन एस, साईनचा फॉर्म्युला काय सांगितलं तुम्हाला मी, साईनचा फॉर्म्युला आहे साईन कॉस टॅन. हे डायरेक्ट ट्रिकच लक्षात ठेवा. साईन कॉस, साईनमध्ये काय आहे अपोजिट साईड अपॉन हायपोटनस, कॉसमध्ये ॲडजसंट साईड अपॉन हायपोटनस आणि टॅनमध्ये हे दोन्ही गायब करायचे, OS upon AS. हे डायरेक्ट तुम्ही कुठेतरी लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या. हे तीनच फॉर्म्युला आपल्याला इथे यूज करायचे. मग तुम्हाला इथे साईन एस सांगितलं आहे, मग साईन एस म्हणजे एसच्या अपोजिट साईड येईल आणि हायपोटनस येईल. मग एसच्या अपोजिट साईड काय येईल तुमची DP आणि हायपोटनस काय येईल रे तुमचा SP. झाला आन्सर. त्यानंतर तुम्हाला सांगितलं कॉस पी काढा.
Cos P, कॉसचा फॉर्म्युला काय तुमचा? Adjacent side. मग पीची ॲडजसंट साईड कोणती रे तुमची? DP. आणि हायपोटनस तर माहितीच आहे काय? SP, त्याचा हायपोटनस लिहून टाकायचा. त्यानंतर टॅन एस सांगितलं, टॅन एस, टॅनचा फॉर्म्युला काय सांगितलं तुम्हाला? Opposite upon adjacent. मग टॅन एस सांगितलं, मग एसच्या अपोजिट साईड कोणती येईल तुमची? DP. आणि याची ॲडजसंट साईड काय येईल? एसच्या ॲडजसंट साईड काय येईल? SD. हां, काय येईल तुमची? SD. ही काय आहे म्हणजे ही एसच्या अपोजिट साईड DP झाली आणि एसची ॲडजसंट साईड काय झाली? SD. So अशा पद्धतीने आपण एकाच ट्रायंगलमध्ये साईनचा रेशो, कॉसचा रेशो आणि टॅनचा रेशो बघितला. फक्त तुम्ही काय लक्षात ठेवायचं इन शॉर्ट की साईन असलं की काय करायचं तुम्ही? Opposite side upon hypotenuse, cos असलं की ॲडजसंट साईड अपॉन हायपोटनस आणि टॅन असला की हे हायपोटनस हायपोटनस गायब करायचं, OS upon AS म्हणजेच opposite side upon adjacent side हे करायचं आहे. ठीक आहे, हेच होतं सगळ्यात महत्त्वाचं. तुमचा जो प्रॅक्टिस सेट पहिला आहे त्याच्यामध्ये आपल्याला याच्यावरतीच आधारित खूप सोपे सोपे उदाहरणं सोडवायचे आहे. लक्षात येते तुमच्या? आता मी एक एक्झाम्पल तुम्हाला होमवर्कला देते, तुम्ही ते सोडवा आणि मला सांगा साईनचा रेशो, कॉसचा रेशो आणि टॅनचा रेशो. ठीक आहे, हा एक ट्रायंगल तुम्हाला दिलेला आहे, त्याचं नाव घेऊया आपण LMN. हा तुमचा 90 डिग्रीचा आहे. याच्यामध्ये तुम्ही मला लिहा साईन एलची व्हॅल्यू काय आहे, त्यानंतर साईन एनची व्हॅल्यू पण लिहा, कॉस एल, कॉस एन, त्यानंतर तुमचं टॅन एल आणि शेवटी टॅन एनची व्हॅल्यू. ह्या सहा व्हॅल्यू तुम्ही मला लिहा कमेंट सेक्शन म्हणजे तुम्हाला समजेल की आपल्याला साईन समजलंय का, कॉस समजलंय की टॅन समजलंय. ठीक आहे, चला भेटूया प्रॅक्टिस सेट 8.1 सोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये सगळ्या बेसिक कन्सेप्ट तुमच्या मी ज्या ट्रिग्नॉमेट्रीशी रिलेटेड आहेत, म्हणजे तुमच्या प्रॅक्टिस सेट 8 पॉईंटला जे पूरक आहे त्या सगळ्या छानपैकी क्लिअर केलेलं आहे. तुम्हाला लाईफ टाईम लक्षात ठेवायचे आहेत साईन, कॉस आणि टॅन. म्हणजे तुम्ही आता 9वीला शिकले तर तुम्हाला 10वीला पण ते प्रकरण आहे Trigonometry, 11वीला पण आहे, 12वीला पण आहे. पुढे जर तुम्ही मॅथमॅटिक्स घेतलं तर सगळीकडे Trigonometry हे प्रकरण तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यामुळे तुम्ही ह्या सगळ्या व्हॅल्यू लक्षात ठेवायचं आहे, साईन, कॉस आणि टॅन. ठीक आहे, चला फॉर्म्युला लिहा कमेंट सेक्शनमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.